मया इथं बसलो मी तर इथून गेली बघ. या लाईव्हला सुरेखाच्या. झाले का जेवण भावानी बहिणीच? या पटापट लाईव्हला. नऊ वाजायलेत. आमच्या टिटूचं जेवण झालेलं, आमचंही जेवण झालेलं. या पटापट. या सुरेखाच्या लाईव्हला. मला लागल टिटू डोळ्याला.
लागणार.
लागते मा.
तिकडे घेणार.
या, स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्ह वरती. या पटापट. झालं का जेवण? कपडे खराब झाले आज टिटूचे, मळून गेलाय ड्रेस. बयानं माझ्या डोळ्याला दोरी लागते आता, काही खरं नाही माझ. आंधळ्या करते या ना मला आता बघा. असा दोरी फेकायला आता इकून इकडं आलाय, असा फेकते, येऊन लागायची भीती वाटायली मला. अरे बापरे, यानं हानते आता मला. नाही आगाऊ आहे आमचं कार्ट हे बघा, कसला अवकाळीपणा करायलाय. हे लागते माझ्या डोळ्याला येऊन आता, काही खरं नाही. या पटापट. टिटू, जेवण झालं का तुझं? अब्बा, झोका खेळायलाय. केले रे, केलं रे, लाईक केलं, मस्त. या पटापट सुरेखाच्या लाईव्ह वरती. आणि हे बघा उंदर असं सतवायला. यप्पा, झालं का जेवण? हो, झालं आमचं जेवण. कसा खेळते बघा, ते बघा किती आगाऊपणा करते, लय भारी करते. <laughs> या पटापट सुरेखाच्या लाईव्ह वरती. आणि आमच्या टिट्टूचा खेळ बघा, टिट्टू कसा आगाऊपणा करते बघा. खाना हो गया क्या? <laughs> ए बापरे, बघा कसं खेळते. हा, कोण्या दिवशी हातपाय मोडून घेते की आगाऊ काढत. <laughs> बघा कसं खेळते. तर चला या लवकर लवकर.
नटी हे बघा नटी मम्मी.
हा, <laughs> जेवण करून या सुरेखाच्या लाईव्ह वरती.
नटी एवढा बसूनच जात.
हा, बापरे, इथं चिलट रे.
हे बघा, हे बघा.
हम्म. अब्बा लागलं टिटूला. टिटू नको गुन्हा बस, मोबाईल पडते वर हानशील तर. टिटू ते ते पलीकड कर, तिकडे हे कर, ते उचलून गेट आपला वर जायचा. चला या सुरेखाच्या लाईव्हला पटापट या. स्वागत आहे तुमचं, या पटापट. झाली का जेवण? गरमी व्हायली आज, काय पाऊस पडला नाही आमच्या इकडं, तर आज गरमी व्हायली. दररोजच्या दररोज पाऊस पडायला तर
कधी कधी पाच पडायला, कधी कधी.
हो, तर थंडी वाजू लागली, बाहेर निघता येईना झालं. तर आज काही की पाऊस नाही तर गरमी व्हाय घरामध्ये. नितीन भाऊ हाय, नमस्कार. झालं का जेवण?
आता गया.
अरे बापरे,
ऐकत घे आता.
आता गुन्हा ना बस, आता लय मारते आणि हनती मग या फोनला लात. गुन्हा ना बस. चला या पटापट सुरेखाच्या लाईव्ह वरती आणि चॅनलला लाईक करा.
नटी हे बघा, नटू मम्मी,
लाईक केलेलं नाही आणखीन.
नटी हे बघा, हे
तनुताई हॅलो. हॅलो ताई नमस्कार.
नटू मम्मी
हो हो,
भीतीला लाल बघा तो.
झालं का जेवण तनुताई?
हे बघा,
मी लाईक केलं, धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल आणि लाईव्हला आल्याबद्दल. आणि तुमचं चॅनल आहे का?
नाही ते वरील फंक्यावर हात अटकलं होतं.
मी गळ असं असं
तू गुन्हाट्यानं बस म्हणायलो आता. एक लाईक केलं. ओके ताई, धन्यवाद. आणि लाईक लाईव्ह ला आल्याबद्दलही धन्यवाद. जेवण झालं का तुमचं?
नाही ते नाही ते मामी नाही ते मामी.
चॅनेल नाही माझं कोणतं. बरं ताई. आमचा चिट्टू लई खेळायलाय झोका. जवळ जवळ यायलाय मजा. ओके ताई.
मी आता तुमच्या जवळूनच जातो.
कुठून आहात ताई तुम्ही? तनू ताई, तुम्ही कुठून आहात?
नदी खाली.
पडशील, डोक्याला लागल.